एकुलती एक लाडाची लेक, एकुलती एक लाडाची लेक, जिजाऊ शिकते भालाफेक. आदिशक्ती तुळजाभवानी आणि आदिशक्तीचं वास्तव्य, मांगल्य आणि पावित्र्य माणसात जन्माला घेऊन येणाऱ्या राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेब, उभ्या हिंदुस्थानाचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज आणि या मातीची मातीला छत्रपती शिवाजी महाराजांनी कसं जगावं हे शिकवल्यानंतर या मातीतील माणसांना अखेरच्या श्वासापर्यंत कसं लढावं हे शिकवणारे छत्रपती संभाजी महाराज यांच्या पावन स्मृतीला मी विनम्र अभिवादन करते आणि राष्ट्रमाता जिजाऊ या विषयावर माझे विचार मांडते. खरं तर राष्ट्रमाता जिजाऊ म्हणजे काय? स्वराज्य म्हटलं तर स्वराज्याचे तीन कोन वेगवेगळ्या ठिकाणी उभे राहतात. एक स्वराज्य सं संकल्पक शहाजी महाराज, दोन स्वराज्य संस्थापक शिवाजी महाराज आणि तीन स्वराज्य रक्षक संभाजी महाराज. या तिन्ही कोणांमध्ये खरा प्रश्न पडतो तो राजमाता जिजाऊ मासाहेबांचा. त्यांचं नेमकं स्थान ते कोणतं? तर या तिन्ही कोणांना जोडणारी ती एक समान रेष आहे आणि ती समान रेष म्हणजेच राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेब. जेव्हा स्वराज्य संकल्पक शहाजी महाराज यांच्या बाबतीत जिजाऊंचा विचार केला जातो तेव्हा त्या त्याग आणि समर्पणाचं मूर्तिमंत प्रतीक म्हणून उभ्या राहतात. जेव्हा स्वराज्य संस्थापक शिवाजी महाराज यांच्या बाबतीत जिजाऊंचा विचार केला जातो तेव्हा त्या एक अखंड प्रेरणास्रोत म्हणून उभ्या राहतात. आणि जेव्हा स्वराज्य रक्षक संभाजी महाराज यांच्या बाबतीत जिजाऊंचा विचार केला जातो तेव्हा त्या एक आदर्शाची वाट दाखवणारी आजी म्हणून उभ्या राहतात. खरं तर जिजाऊ मासाहेबांनी काय दिलं, कुठला संस्कार शिवाजीराजांना दिला, तर मला वाटतं जिजाऊ मासाहेबांनी सर्वात मोठा संस्कार या स्वराज्याला दिला. तो म्हणजे या जगाच्या पाठीवर अनेक राजे आले, अनेक राजे गेलेही, कितीकांची साम्राज्य उभी राहिली, कितीकांची साम्राज्य शिवाजी महाराजांपेक्षाही तुमच्या आमच्या स्वराज्यापेक्षाही मोठी होती. परंतु आज साडेतीनशे वर्षानंतरही छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज नाव घेतलं की मान आदराने झुकते. याचं सर्वात मोठं कारण म्हणजे जिजाऊंनी या जगाला दिलेलं हे नैतिक अधिष्ठान आहे. खरं तर जिजाऊ मासाहेबांनी या स्वराज्याला काय दिलं? तर जिजाऊ मासाहेबांनी या स्वराज्याला नीतिमत्ता दिली. जिजाऊ मासाहेबांनी या स्वराज्याला हे नैतिक अधिष्ठान दिलं. जिजाऊ मासाहेबांनी या स्वराज्याला संस्कार दिला. या संस्कारामुळेच आज परस्त्रीला माता मानण्याची भावना मराठी मनामनात जागी झाली. त्यामुळे जय जिजाऊ जय शिवराय म्हणताना एक गोष्ट कायम लक्षात ठेवा की शिवराय म्हणण्याआधी जिजाऊ हे नाव घ्यावं लागतं. जिजाऊ असतील तर शिवबा घडतील, जिजाऊ पाठीशी उभे राहतील तर शिवबा उभे राहतील आणि जिजाऊ जन्माला येतील तर शिवबा जन्माला येतील. अफजलखान प्रसंगाचा एक किस्सा तुमच्यासमोर मांडते. अफजलखान प्रसंगी अफजलखानासारखं धिप्पाड संकट महाराजांवर चालून आलं. त्यावेळी रायबा महाराजांना म्हणाले, महाराज आपण कुठतरी अज्ञात निघून जावं. पण त्या क्षणी जिजाऊ उद्गारल्या आणि म्हणाल्या, रायबा शिवराय आमचे केवळ पुत्र नसून अवघ्या मराठी मुलखाची सन्मान आहेत. एक वेळी आम्ही आमचा पुत्र गमावला बेहद्दल, पण असं बिहाडपणे पळून जाऊन अवघ्या मराठी मुलखाचा स्वाभिमान गमावता कामा नये. त्यामुळे म्हणूनच मला असं वाटतं, जिजाऊ तुम्ही नसता तर नसते घडले शिवराय आणि शंभू छावा. जिजाऊ तुम्ही नसता तर नसते घडले शिवराय आणि शंभू छावा. जिजाऊ तुम्ही नसता तर नसता मिळाला स्वराज्य ठेवा. जिजाऊ तुम्ही नसता तर नसते लढले मावळे. जिजाऊ तुम्ही नसता तर नसते दिसले विजयाचे सोहळे, नसते दिसले विजयाचे सोहळे. जिजाऊंनी प्रतिकूल परिस्थितीवर मात करून जिजाऊंनी प्रतिकूल परिस्थितीवर मात करून रयतेचं स्वराज्य निर्माण करणारे छत्रपती शिवाजी महाराज घडवले. जिजाऊंचे व्यक्तिमत्व म्हणजे धैर्य, शौर्य, आत्मविश्वास, इच्छाशक्ती आणि गरिबांप्रती प्रचंड तळमळीने ओतप्रोत भरलेले.
शिवाजी महाराजांना जी माता लाभली त्यांना ती माता लाभलीच नसती तर कदाचित महाराष्ट्राच्या वाटेला छत्रपती शिवाजी महाराज आलेच नसते. छत्रपती शिवाजी महाराजांना ज्या वयात काहीच कळत नव्हतं त्या वयात त्यांचं मन संस्काराने आणि विचाराने प्रभावित करण्याचं काम जिजाऊंनी केलं. म्हणूनच म्हणावं असं वाटतं, मुजरा माझा त्या मा जिजाऊंना घडविले त्यांनी शिवशिवबांना, साक्षात होती ती आई भवानी, त्यांच्या पोटी जन्म घेतला शिवबांनी. मराठी मातीत केला गरुड ज्याने गनिमी कावा, तो एकच होता माझ्या जिजाऊचा छावा, तो एकच होता माझ्या जिजाऊचा छावा. ज्या मायेच्या छायेत नव्हता जाती धर्म, सर्व धर्म समभाव हे एकच तिचे कर्म. तिच्या राज्यात होती सुखी सारी प्रजा, धन्य धन्य जिजाऊ माता, धन्य धन्य शिवाजी राजा. धन्यवाद.